नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. मित्र हो, आज आपला विषय आहे तो म्हणजे आपण Swami सेवा करत असतो आणि त्या सेवा करताना आपल्याला कधी कधी अनुभव येत नाहीत. तर कित्येक लोकांचा प्रश्न असतो की आम्ही Swami सेवा एवढी करतो परंतु आम्हाला लगेच अनुभव कसा येत नाही. तर त्या सर्वांना माझं सांगणं आहे की तुम्ही सेवा करत राहायचं आहे, लगेचच स्वामींचं फळ नाही मिळालं म्हणून आपल्याला सेवा सोडायची नाही, आपल्याला सेवा ही करतच राहायची आहे. स्वामींच्या सेवेत एक ना एक दिवस हे फळ मिळणारच आहे, म्हणून तुम्हाला स्वामींची सेवा सोडायची नाही. बघा, कित्येक वेळेला आपल्यावरती संकट येतं किंवा आपल्याला असं वाटत असतं की आता नकोच, आपलं जीवन आपण इथंच संपवावं, पण हे कसं शक्य आहे का? हे चुकीचं आहे. हा निर्णय जो आपण घेतो टोकाचा, तो एकदम चुकीचा आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर निर्णय घेताना मन स्थिर ठेवा आणि तुम्हाला कधीसुद्धा तुम्हाला जर असं वाटत असेल की आता आपण खूप संकटामध्ये आहोत, की आपलं कोणीच नाही, असं मनात खूप वेळेला येतं, मग तेव्हा फक्त तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. 10 मिनटं तुम्ही बाजूला जाऊन जर स्वामींचं नामस्मरण केलं तरीसुद्धा तुम्हाला असं वाटेल की खरंच Swami आहेत पाठीशी, आणि तुम्हाला तो टोकाचा निर्णय घेण्यापासून तुम्ही नक्कीच वाचाल. म्हणून कोणतीही गोष्ट किंवा रागाच्या भरात आपण काही करत असलो तर नुसतं तुम्हाला 10 मिनटं बाजूला जायचं आहे, एकांत बघायचं आहे. तुम्ही जेव्हा रागात असाल तेव्हा तुम्हाला एकांत बघायचं आहे आणि स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. मग भले तुम्ही घरी असो कुठे पण असो, तर या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, एकांत शोधायचं आहे आणि एकांतात फक्त डोळे बंद करून श्री Swami समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. तर बघा तुम्हाला किती छान अनुभव येईल आणि तुम्ही नंतर असं म्हणाल की खरंच आम्ही थोडा वेळ बाजूला बसलो पण आमचं जीवनाचे कितीतरी सार्थक झालं. नाहीतर तुम्ही त्या रागाच्या भरात काहीतरी टोकाचा निर्णय घेणार आणि त्यानंतर पूर्ण परिवाराला आपल्या त्रास होणार, असं कधीही करू नका. म्हणून तुम्हाला विनंती आहे, खूप फोन येतात सेवेकरांचे की ताई असं झालंय, मला जीव नकोसा झालाय, मला जीव द्यावासा वाटतो. पण का द्यायचा जीव आपण? तुम्ही गेल्यानंतर 2-4 दिवसच माणूस रडतं आणि परत आहे तसंच चालू होतं. मग तेवढ्यासाठी आपण कशाला जीव द्यायचा? आणि आपल्यानंतर आपल्या मागच्या लोकांचा विचार करा, आई वडिलांचा विचार करा. तुम्ही कधी कधी रागाच्या भरात काहीसुद्धा करत राहता, परंतु तुमच्या जाण्याने सर्वात मोठा त्रास कोणाला होणार आहे? फक्त त्या एका व्यक्तीसाठी तुम्हाला जगायचं आहे. म्हणून तुम्ही ती गोष्ट लक्षात ठेवून जगत राहा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन येणार नाही, काळजी वाटणार नाही. आणि स्वामींचं नामस्मरण करा. कितीही तुम्ही टेन्शनमध्ये असाल आणि स्वामींचं नामस्मरण केलं तर Swami नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. आणि Swami सेवेमध्ये आपल्याला माहीत आहे की स्वामींचा इतका अनुभव प्रत्येक सेवे करायला आलेला आहे.
तर त्या प्रत्येक सेवेकऱ्याने आपल्याला त्या सेवेकऱ्याचा अनुभव आपण ऐकत असतो. आता स्वामींची प्रचिती तर प्रत्येक घराघरामध्ये झालेली आहे, म्हणून स्वामींची प्रचिती तुम्हाला पण हवी असेल तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, जास्त आपल्याला 2-2 तास स्वामींची सेवा करत बसायचं नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की स्वामींची सेवा 2-2 तास तुम्ही करत बसू नका. तुम्हाला फक्त स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वामींचा तारक मंत्र बोलायचा आहे. तुम्ही चालता बोलता जरी स्वामींचा तारक मंत्र जरी बोलला ना तरी सुद्धा तुम्हाला खूप छान असा अनुभव येणार आहे. घरामध्ये सुद्धा तुम्हाला प्रसन्न वाटणार आहे. आणि खूप लोकांचे आपण अनुभव ऐकलेले आहेत की फक्त तारक मंत्र त्यांनी बोललेला आहे आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि त्यांना खूप अनुभव आलेले आहेत. म्हणून तुम्हाला सुद्धा तारक मंत्र सारखा बोलायचा आहे. तुम्ही 2-2 तास देवाच्या पुढे बसून बोलू नका, चालेल. फक्त चालता बोलता तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वामींचा तारक मंत्र बोलायचा आहे. <clears throat> तर आता बघा, आपण किती हे करत असतो, आरोग्य सेवा करत असतो. तर लोक म्हणतात की आरोग्यसेवा, मी गेल्या वेळेला पण सांगितले की आरोग्यसेवा ही आजारी व्यक्तीने करू नका, तुम्ही दुसऱ्या लोकांच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीने तुम्ही ती आरोग्यसेवा केली तरी चालते. आणि नंतर बघा, आपण खूप सुख आणि दुःख, हे सुख आणि दुःख काय आहे तर सुख आपल्याला सर्वांना वाटायचं आहे आणि दुःख ह्या आपल्या एकांतात ठेवायचं आहे. आणि दुःख फक्त आपण आणि Swami यांच्यामध्ये जर असेल तर नक्कीच बघा त्याचा तिसरा हा गैरफायदा घेणार नाही. सुख आपल्याला वाटता येतं. बघा, कुठेतरी खूप छान मी ऐकलेलं आहे की सुख आपण वाटू शकतो. आता तुम्ही एखादे चॉकलेट्स वगैरे घेतले तर तुम्ही आपल्या मुलांना किंवा आपल्या मुलांनासुद्धा वाटू शकता आणि इतर त्यांच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा तुम्ही वाटू शकता चॉकलेट्स. आणि हा झाला सुखाचा सोहळा. मिठाई आपण वाटू शकतो, पण दुःख हे कसं आहे तर फक्त हे आपल्यामध्येच राहतं आणि आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये आपण त्याचा विचार करत असतो, म्हणून आपण दुःख हे वाटू शकत नाही. म्हणून त्या दुःखाला आणि सुखाला तुम्हाला हे करायचं आहे की वेगवेगळं दिशा द्या. तुम्ही कायमच दुःखात बसला तर त्याचं काही नाही आणि आपलं दुःख हे दुसऱ्यांना सांगू नका. तुम्हाला काय सांगायचं आहे तर तुम्ही स्वामींना सांगू शकता. स्वामींच्या जवळ तुम्ही चिठ्ठी लिहून सुद्धा ठेवू शकता. मनात तर सगळं जे काही आहे ते सगळं एका चिठ्ठीवरती लिहायचं आणि स्वामींच्या समोर ती चिठ्ठी ठेवायची. बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा परिणाम होणार आहे आणि फायदासुद्धा जाणवेल. तुम्ही 2-4 दिवसांनी ती चिठ्ठी ओपन करून बघितली ना तरी तुम्हालासुद्धा असं वाटेल की मी हे काय लिहिलं होतं एवढे दिवस झालं आणि मी हे काय काय मी रागाच्या भारात किंवा दुःखात मी काय लिहिलं होतं आणि आता माझं हे दुःख कुठं गेलं. आणि अशा रीतीने तुम्हाला त्या दुःखातून बाहेर काढायला नक्कीच मदत होणार आहे. म्हणून तुम्ही काय करायचं आहे तर दुःख बाजूला ठेवायचं आहे. दुःखात मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे एकांत शोधा, दुःखामध्ये एकांत शोधा किंवा काय करा, कुठेतरी फिरून या.
तिथल्या तिथं एक राऊंड मारून या. परंतु तुम्हाला दुःखामध्ये काय करायचं आहे, कोणताही टोकाचा निर्णय घ्यायचा नाही. तुम्ही एकांतात जरी बसला तर फक्त नामस्मरण करत बसायचं आहे. एकांतात बसणं म्हणजे तुम्हाला रडत बसायचं नाही. नाहीतर ताईंनी सांगितलंय दुःखामध्ये एकांत शोधा, हे चुकीचं आहे. तुम्ही दुःखामध्ये जेवढ्या जास्त लोकांच्या जवळ पोहोचाल, आपल्या प्रियजनांपर्यंत पोहोचाल तेवढं चांगलं आहे. परंतु घरामध्ये जर आपल्याला दुःख वाटत असेल, कोणत्या त्रासामुळे आपल्याला घरामध्ये त्रास होत असेल तर आपण घरामध्ये दुसऱ्या लोकांच्या जवळ जाऊ शकणार नाही. म्हणून त्यावेळेला तुम्हाला एकांत शोधायचं आहे आणि शांत बसायचं आहे. आपल्याला उलट उत्तर द्यायचं नाही त्यावेळेला आणि स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. जेवढं तुम्ही एकांतात बसून नामस्मरण कराल तेव्हा ते 10-15 मिनटं कुठे जातील आणि तुमचा टोकाचा निर्णय कुठे जाईल हे तुम्हाला सुद्धा समजणार नाही. म्हणून ते नक्की करा, तुम्ही अनुभव घेऊन बघा. जेव्हा पण दुःख असेल तेव्हा ही गोष्ट नक्की करा. तर अशा रीतीने तुम्हाला नकारात्मकतेवरती विजय मिळवण्यासाठी नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. कोणत्याही गोष्टीचं तुम्ही मनामध्ये एकच गोष्ट सतत सतत सारखं तेच तोच विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही अध्यात्म मार्गाला लागा आणि Swami सेवेकरी घडवा. मी दरवेळच्या व्हिडिओमध्ये म्हणत असते तुम्हाला की तुम्ही स्वामींचे सेवेकरी घडवा, म्हणजे ते तुम्हाला कुठेतरी आशीर्वाद देत राहतील आणि तुमच्यामुळे त्यांचंही जीवन हे सुखकारक होणार आहे. आणि ते जेव्हा जेव्हा त्यांच्या त्रासातून मुक्त होतील तेव्हा ते तुम्हाला आशीर्वाद देऊन जाणार आहेत. म्हणून कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, याने असंच केलं, त्याने तसंच केलं, काही नाही. या गोष्टी फक्त इथं सोडायचं आहे. कोणी मदतीला येत नाही आपल्या आणि कोणी नाही. तुम्हाला जर काय करायचं आहे तर तुमच्या हक्काने आणि हिमतीवरती करायचं आहे. कोणीसुद्धा बघा कितीसुद्धा आपल्याला त्रास होऊ दे, तुम्हाला मी हेच का करते, मी तेच का करते असं करून लोक घाबरूनच आपण करायचं हे बंद करतो. चांगल्या कर्माला तुम्ही घाबरू नका, चांगली कर्म हे करत राहा. लोक बोलायची तर बोलतच राहणार आहेत, म्हणून चांगले कर्म करताना कोणाचा विचार करू नका. फक्त सत्कर्म करायचा आहे आपल्याला, परोपकार करायचे आहेत, गरजू लोकांची मदत करायची आहे. मी दरवेळेला सांगत असते, गरजू लोकांना सुद्धा मदत करा आणि परोपकार करा आणि दुसऱ्यांचा विचार करत बसू नका की याने कसं केलं, त्याने कसं केलं आपल्या आता घरात. आणि लाजणं आपल्यात सर्वात मोठा प्रॉब्लेम तोच आहे की आपण लाजत राहतो की हा काय म्हणेल किंवा तो काय म्हणेल. हा लाजणे हा प्रकार सोडून द्या. तुम्हाला आपल्या हिमतीवरती करायचं आहे. कोणी तुम्हाला आजूबाजूची लोकं वगैरे तुम्हाला जर घरामध्ये अन्न नसेल तर तुम्हाला लोकं आणून देणार नाहीत, किंवा आपल्या मनामध्ये जे आहे अंधविश्वास आणि हे तेच तुम्ही बाजूला सारा. कुठल्याही गोष्टीचं जो समोर दिसेल त्याच्याशी हसत आणि प्रेमाने आनंदाने तुम्ही वागलं पाहिजे. प्रत्येकाशी आनंदाने बोला. तो बोलल्यानंतरच मी बोलणार किंवा माझ्यासमोर तो आला तरी मला स्माईल दिली नाही, माझ्याशी हसला नाही, हे चुकीचं आहे. त्याने नाही दिली तर तुम्ही द्या स्माईल, काय बिघडतंय? तर माझं तेच म्हणणं आहे की माणुसकी आपल्यामध्ये जपा, पुढचा कसा आहे ते जपू नका आणि ते बघू नका. कारण आपल्याला माहिती आहे इथं जात धर्म आणि काहीच बघितलं जात नाही. जेव्हा आपण आजारी असतो, आपल्याला रक्ताची गरज असते, तेव्हा आपण हे कोणाचं रक्त आहे, हे ब्लड कोणाचं आहे असं आपण बघत नाही. त्याच्यामुळे जे मिळेल ऐन वेळेला ते आपण पटकन ब्लड घेतो आणि डोनेट करत असतो किंवा आपल्या आजारी व्यक्तीला ते देत असतो. तेव्हा आपण कोणत्याही जात धर्माचा विचार करत नाही. एवढी एकच गोष्ट तुम्हाला कितीतरी शिकवून जाते की इथे आपण जात धर्म बघत नाही की हे ब्लड कोणाचं आहे, काय कोणाचं आहे, मग मीपणा कशाला पाहिजे. प्रत्येक गोष्ट कोणी कोणाला विचारणार नाही. जात धर्म हे फक्त समाजासाठी आणि याच्यासाठी आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर आपला परिवार बघायचा आहे आणि आपल्या हातून सत्कर्म करायचे आहेत. म्हणून तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका. कोणी तुम्हाला ऐन वेळेला तुमच्या घरात काही नसेल तर तुम्हाला देण्यासाठी येणार नाहीत. म्हणून तो विचार तुम्ही कायम डोक्यात ठेवा आणि सत्कर्म करा, परोपकार करा, गरजू लोकांची मदत करा आणि नकारात्मक जे विचार आहेत आपल्या निगेटिव्ह विचार त्यांना बाजूला सारा आणि कोणताही टोकाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा नाही. या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर नक्कीच तुम्ही Swami सेवेत खरंच लीन व्हाल. आणि स्वामींची सेवा म्हणजे काय तर जास्त काही नाही करायचं आपल्याला, फक्त स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. 2-2 तास बसून पारायण करायची सुद्धा गरज नाही. म्हणून एवढी एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की स्वामींचं चालता बोलता नामस्मरण जरी केलं तरी Swami आपल्या कायम पाठीशी राहणार आहे. Swami आपल्या आजूबाजूला आपलं एक आवरण बनून आपल्या पाठीशी राहणार आहेत. म्हणून तुम्हाला तेच करायचं आहे. कोणत्याही गोष्टीचं काळजी न करता तुम्ही फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामींवरती विश्वास टाका की Swami आता हे सर्व मी तुमच्यावरती सोपवलेलं आहे आणि आता इथून पुढचं तारणहार हे तुम्हीच आहात. असं करून तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. सर्व भार हा स्वामींवरती सोपवायचा आहे. बघा तुमच्या पुढच्या आयुष्याची शिदोरी हे स्वामीच पकडतील आणि सगळे व्यवस्थितता स्वामीच मार्गी लावतील. म्हणून ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत रोज आणि तुमचा आत्मबल वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. आपल्याला Swami सेवेकरी घडवायचे आहेत की जेणेकरून त्यांच्या प्रपंचामध्ये आणि त्यांच्या संसारामधल्या ज्या यातना आहेत, संसारिक यातना, त्यांना आपल्याला दूर करायचं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, इन्फॉर्मेशन कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच रोज आपण जास्त काही मी असं बोलणार नाही, मी फक्त तुमचा आत्मबल वाढवण्यासाठी येत आहे, मी फक्त तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी येत आहे. त्यामुळे नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि त्यामुळे तुम्हाला खरंच आत्मबल वाढण्यास मदत होईल.
श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटी जी आहे बाजूला तिथे प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ आले की फक्त परत पटकन तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री Swami समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ.